मी तर संकल्पच केलाय. बऱ्याचशा लोकांना कधी कधी kirtan घ्यावं वाटतं, पण परिस्थिती नसल्यामुळे लोक घेत नाही. त्यांच्यासाठी एक सबसिडी, त्यांच्यासाठी एक जी आर काढला. तुम्ही कोणत्याही मंडळीनं जर तुम्हाला माझी तारीख लागत असेल, तुमच्या गावाच्या फक्त दोनशे पोरांना माळी घालायला लावा आणि फक्त त्यांनी शपथ घ्या पांडुरंगाची, मी मरेपर्यंत दारू पिणार नाही, अशा गावात जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत फुकट kirtan करेल असा संकल्प केला आहे. तुम्ही आजपासून सुरू करा. आज सुद्धा माझं kirtan संपल्यानंतर दोनशे पोरं उभे राहा आणि माझ्या हातानं माळी घाला. तुम्ही ज्यावेळेस मला स्वामीच्या सेवेला बोलवसाल त्यावेळेस मी फुकट येईल. अरे दोनशे पोरांनी जर माळी घातल्या त्यातले पन्नास काढतील महाराज, पण दीडशे तर राहतील का नाही? दीडशे पोरांनी जर दारू सोडली आणि दीडशे पोरांनी जर माळी घातल्या तर दीडशे कुटुंब सुखी होत आहे महाराज. तुमच्या एका पाकिटानं काही मी अंबानी होणार नाही आणि काही अदानी होणार नाही, पण त्या दीडशे कुटुंबातल्या प्रत्येक मायनं आणि प्रत्येक बापानं जर मला पोरगं म्हणून आशीर्वाद दिलं तर निश्चित माझ्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही.
तर मंडळी, हे आहेत ह भ प पुरुषोत्तम महाराज पाटील, चोखोबाराया यांचं मंदिर ज्यांनी निर्माण केलं, इसरूळ या ठिकाणी जे मंदिर त्यांनी निर्माण केलं, अशा मंदिराचे शिल्पकार, निर्माते आणि आई माझा मायेचा सागर या गायनाने अख्ख्या महाराष्ट्राला मंत्रमुग्ध करणारे ह भ प पुरुषोत्तम महाराज पाटील. गे मंडळी, गेली काही दिवस पुरुषोत्तम महाराज पाटील यांच्या संदर्भाने विविध पद्धतीने बातम्या, विविध पद्धतीने मुद्दे हे गाजत आले. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की कुठली तरी कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली, ज्यामधनं वेगवेगळ्या पद्धतीचे आक्षेप घेण्यात आले, समोरील व्यक्तीवर आक्षेप घेण्यात आले, विविध घटना घडल्या. परंतु आता त्यांचा एक नवीन व्हिडिओ सध्या समोर आला आहे आणि तो अतिशय स्तुत्य असा व्हिडिओ आहे, ज्यामध्ये आपल्याला ऐकायला मिळत आहे की पुरुषोत्तम महाराज पाटील हे स्पष्टपणे सांगतात की मी एक रुपयाही कीर्तनाचा न घेता kirtan करतो. हे तसं पाहिलं तर ऐकायला जरा विचित्रच वाटतं, कारण ज्या मुद्द्यावरती शंका घेतली जाते किंवा ज्या मुद्दा चर्चेला जातो तो म्हणजे पुरुषोत्तम पाटील हे प्रचंड मोठ्या प्रमाणावर त्यांच्या कीर्तनाचे पैसे घेतात. आता पैसे घेतात पण त्या पैशाचं करतात काय, याचं अतिशय चांगलं उदाहरण किंवा अतिशय चांगलं मत यावेळेस या कार्यक्रमाचे जे आयोजक आहेत, जे कार्यक्रम आयोजित के-, केलेला होता हबप अक्रूर महाराज साखरे यांच्या वडिलांच्या पुण्यस्मरणानिमित्त जो कार्यक्रम आयोजित केला होता, त्या कार्यक्रमाच्या दरम्यानचं एक kirtan आहे आणि ते kirtan झाल्याच्या नंतर हभप अक्रूर महाराज साखरे यांनी आपलं मत व्यक्त केलेलं होतं. आणि ज्या पद्धतीनं पुरुषोत्तम महाराज पाटील हे खूप पैसे घेतात पण त्या पैशाचं करतात काय हे हभप अक्रूर महाराज साखरे यांनी सांगितलं होतं. ते काय म्हणाले होते ते देखील ऐका.
आणि खूप गोड आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या सगळ्यांना त्यांचं एकच स्तुत्य असलं पाहिजे त्यांच्याबद्दल की चोखोबारायांचं मंदिर महाराष्ट्रात फक्त पुरुषोत्तम पाटलांनी बांधलं. महाराज कोण करू शकतं महाराज? अहो आता सप्ताह आहे त्यांचा, तर त्या सप्त्याला कमीत कमी एक दहा हजार वीस हजार लोक असतात. त्या लोकांना सगळ्यांना अन्नदान आहे. सात ते आठ ते माझं गेल्या वर्षी kirtan होतं आणि त्या प्रत्येक kirtan यावर्षी तर मला वाटतं शिवचरित्र छत्रपतींची कथा आहे, एवढा भव्यदिव्य सोहळा. आता उद्या परवा दिवशी जाहिरात येईल त्याची. कोण करतं, खर्च करतात ते, असं काही नसतं. अन्न मान धन येतो प्रारब्ध आधीनं त्यांनी सांगितलेलंच आहे. थोडंसं त्या संबंधानं अगदी म्हणून महाराजांना मी विनंती केली की ते काही असो तुम्ही आलं पाहिजे. आणि त्यांना त्याचं काही नाही, ते म्हणतात मी चांगलं काम करतोय, चोखोबारायांचं काम करतोय. आणि मी नक्की सांगतो पुरुषोत्तम दादा, शेवटच्या श्वासापर्यंत चोखोबाराय तुम्हाला कधीच कोणतं संकट येऊ देणार नाही. ते चोखोबारायच तुमचं संकट पार करतील अशी प्रार्थना आपण करूया.